विश्वमोहिनी नविली मी आता. असो गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनी हृदय हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला असतर्वेका सुरुवात करता अतिशय गोड आहे. आता जवळजवळ 100 किलोमीटरहून हरिभक्तपरायण शेषराव महाराज यांनी सुंदर असतर्वेका या ठिकाणी कथा सांगितलेली आहे. साचा आणि मवाळ, मिथले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आणि आपला योग योग पहा, आहे का नाही? नाव आहे महाराजांचं शेषराव आहे आणि आपल्याला शेषालाच उठवायचंय, आहे का नाही? लक्ष्मण भैया शेषाचा अवतार आहे आणि शेषालाच उठवायचं आहे. हळवटे महाराज, याला योगायोग लागतंय. आमच्या आई वारल्या, गरुड पुराण लावलं, वाचक गरुड पुराण, गरुड महाराज भेटले, आहे का नाही? सूचक माऊली महाराज भेटले. अतिशय असतर्वेक आनंदात होई आनंद तरंग, आहे का नाही? आनंदाची होय अंग, अशा प्रकारे असतर्वेक आनंदाचा दिवस आहे. आणि शेष असतर्वेका लक्ष्मण भैया उठणार आहे. त्या ठिकाणी भगवंतानं जी काही घडलेली घटना त्या ठिकाणी लक्ष्मणाकडे असतर्वेका सांगितली आहे. हनुमंता, मी व्याकुळ झालो होतो, प्राणांत अवस्था असतर्वेका माझ्याकडे आली होते, माझा जीव जायच्या मार्गाला लागला होता. का रात्र तीन प्रहार असतर्वेका उलटून गेले होते. हनुमंत येतो की नाही असा माझा असतर्वेका आहे, विश्वास बसत नव्हता. पण तेव्हा त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले.
विचारी मी वानर, बोल बोलिलो पडतर, अति तिखट वाग्वज्र, ते रघुवीर क्षमा करो.
म्हणून असतर्वेका मी पाणी खाणार आहे, वानर आहे, मला येण्याचा वेळ जर विचारसाल तर नंदीग्रामाच्या ठिकाणी तुमचं प्रतिरूप असतर्वेका त्या ठिकाणी भरत बघितलाय, आहे का नाही? आणि त्याच्यामुळे असतर्वेका भरताचं समाधान करण्याकरता त्या ठिकाणी असतर्वेका कथा सांगावं लागायला लागलेली आहे का नाही? कथा अतिशय असतर्वेक आहे, सुंदर आहे. रामाची कथा ही असतर्वेक आहे, त्यांना सांगितले म्हणून असतर्वेका माझा वेळ त्या ठिकाणी गेला आणि येण्याकरता मला उशीर झाला, म्हणून मी माकड आहे, मला कुठल्या गोष्टीची असतर्वेका बुद्धी नाही, माझ्याकडून असतर्वेका काही जर चूक झाली असेल तर मला क्षमा करा. तुम्ही दयावान आहात, तुम्ही कृपाळू आहात, म्हणून असतर्वेका तुमच्या पाया पडतो. असे हनुमंत भगवान प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी बोलू लागले.
भरत प्रेमाने भूत प्रेमे लोभले चेत, देह गेहणा सांभाळेत, प्रेमे डुलता सर्वदा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हो, भारताचं प्रेम अतिशय असतं का ग्रहण आहे गहन, हे का नाही? आणि प्रेम असतं तर समजा गोष्टी चालत असतात. मी वारंवार असतं का माझ्या मुखातून शब्द गेले असतील, प्रेमाविन भजन, अर्थाविन पोथी, नाकाविन मोती, अरे प्रेम जर असेल त्यालाच असतं का भजन म्हणतात, नाही तर वाचविल्या पोथ्या गाडी भरी पान अंतरीची खूण वेगळी असते. त्या भरताचं असतं का प्रेम पाहिलं, मला त्या ठिकाणी मी वाटलं नाही, म्हणून त्या प्रेमामध्ये असतं काय मी भांडला गेलो. असा प्रेम असतं का उतरवीत असताना भरत मी बघितला, म्हणून मला वेळ लागला रामा, असे लक्ष त्या ठिकाणी बोलू लागले.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान, रामचिंतन सेवी सर्वदा.
हो, धन्यता असतं त्या ठिकाणी भरतात दिली आहे. पहा, अखंड भगवंताच्या सहवासामध्ये हनुमंतराय आहे. हनुमंतरायाचं वर्णन किती करावं? हा, मूळ रामायणाआधी केली सीता शुद्धी, ऐसा प्रेता गहन, सकळ भक्ताचे भूषण, असा असतं का कोणी बोलत नाही महाराज. असो तरी तो असतं का वर्णन कोणाचं करू लागलाय? भरताचं करू लागलाय. कारण धने खरोखर असतं काय भाग्यवान भरत आहे. कोणाला भाग्यवान म्हणता येत नाही मला. भाग्यवंत म्हणून या त्याची देवावरी माया. अखंड असतं का तुमचं भजन करणारा नंदीग्रामाच्या ठिकाणी मी भरत पाहिला आणि धन्य येतो, हे का नाही? हो, राम नामाचा अक्षर असतो काय? हो, सगळं शास्त्राच्या शिरावर असतो काय आहे आणि अखंड तो चिंतन करीत आहे, म्हणून त्याला धन्यता हनुमंत देऊ लागले.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा इतिहास, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्व कर्मी.
हो, धन्य असतो काही इथं भावार्थ सांगतो, हे का नाही? येथे भावाची एक कारण दुसरं काही लागत नाही. पत्रम पुष्पम कोयबे, हे का नाही? भक्ताचं कार्य आहे. म्हणून इथं जर भाव असला, तुमचा जिथं भाव असेल तिथं असतो का देव दिसतो. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी मस्तक ठेवली ज्या ठिकाणी सद्गुरू तेथे तुमचे पाय जोडले. भाव पाहिजे महाराज, नाही तर काय किती बडबड केली, किती रामायण सांगितलं, भावच नाही. हे की नाही? अहो किती बिरा पेरला, अहो किती गुंड सोयाबीन झालं, भावच नाही. फायदा आहे का काही? म्हणून एकच भक्तीचं साधन जर असेल तर तो असतो का भाव आहे आणि तो त्या भक्ताकडे आहे. असं त्या ठिकाणी हनुमंतराया रामप्रभूला सांगू लागले.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शीळ, धन्य सूर्यवंश बाळ अविकळ राम भजनी.
हो, धन्य असतं भरताचा कुळ आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. भक्तीमध्ये सुशील आहे, हे का नाही? धन्य अस्त्रविकाच्या रामवंशावळीच्या सूर्यवंशावळीला अस्त्रविकाच्या ठिकाणी हनुमंतराया देऊ लागले. तेवढं बोलावं तेवढं कमी असा रामाचा आणि हनुमंतराचा अस्त्रविका संवाद त्या ठिकाणी चालू होता.
भरत राम प्रेमा लोभला, भरत रामे गोंधला, भरत श्रीरामे झाला, सवाय भरला श्रीराम.
जे जे दृष्टी दिशे होत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. आणि भरताची वृत्ती तशीच आहे, हे का नाही? जे जे दिसत, हे का नाही, ते ते असतं काय राम पाहत होता. अरे नव्हे, निर्जीव वस्तू असतं काय त्या ठिकाणी राम राम म्हणत होत्या. ही किमया कोणाची होती हो? भक्तीची होती. पुढे भक्तीने धरले हाते, मागे ज्ञान वैराग्य येते. म्हणून परिसर असताना नंदीग्रामाचा झाड राम राम म्हणू लागले, पाषाण राम राम म्हणू लागले. असा भरत भाग्यवान आहे.
भरत देखोनी राघवा, मन लोभले भरत भावा, भरते गेलो राघवा, देह भावा विसरलो.
ते भावार्थे गेला रघुनाथ, हे का नाही? पर्वत घेऊन येत होतो, वेळेवर असतो का पोहोचणार होतो, त्या ठिकाणी बाण असतो का श्रीराम जय राम जय जय राम. या रामाच्या नामाचा चिंतन करीत बाणाला त्या बाणाला असतो का मांडलेला, खाली गेलो, त्या ठिकाणी असतो का भरताचा भाव पाहिला आणि भाव बळे आकळे येरविना आकळे त्या भावामध्ये असतो का मी बांधला गेलो, म्हणून असतो का मला जर वेळ लागला, तुम्ही मला क्षमा करा, असे त्या रामाला बोलू लागले.
देखता भरत प्रेम गहन, नेत्राची वृत्ती झाली क्षीण, देखणेपणे भरते जाण, माझे नयन व्यापिले.
भरताला पाहावंच, हे का नाही, पाहतच राहावं असा सर्व काय माझा भाव झाला, हे का नाही? हो, प्रेमाची नाती आहे अशी करीता भावी प्रीती, अशा प्रकारची अवस्था सर्व झाले. म्हणून त्या ठिकाणी असतं काय लक्ष्मणा जाऊन उठ, भरता जाऊन मला सर्व का उठून वाटणं अशी वेळ अवस्था झाली, म्हणून मला वेळ लागला रामा, अशा हनुमंतराया बोलू लागले.
ऐकता भरत कथा निरूपण, श्रवणी गोंधले श्रवण नभ झाले शब्दायमान, अनाहत गहन लागले.
हात गहने राघवे, भगवंता तुमची कृपा तुमची लीला लय आघावी आहे, तुमच्या लीलेचं वर्णनच करता येणार नाही, म्हणून अशी अवस्था माझी झाली, म्हणून मला येण्याकरता वेळ लागला, वारंवार दंडवत करू लागले.
साकता भरत प्रेम गोडी, रसना रसा ते उसंडी, आकलीत चवी धडपुडी, सप्रेम आवडी भरताची.
हो, हनुमंतरायाचं म्हणणं आहे, चाखिता भरत भक्तीची गोडी. हे का नाही? भरताची भक्ती पाहिले. आपली भक्ती आहे का महाराज? इथे महाराज, आपण भक्त आहे, आपली भक्ती नाही, आपण भक्तही नाही. थोडसा चुटकुला सांगू काय? महिला मंडळीच्या जर लक्षात येईल, लय गावोगाव सांगितलं आम्ही. हो, भक्ती थोडीच करा, हे का नाही? पण चांगली करा. माऊली सांगतात, नाना रसी रिघोनिया दरवी जैशी, परी रस स्वादासी न नेणीची, काल सांगितले आपण होई, हे का नाही? हो, एका माऊलीने भक्ती केली, म्हणजे लय लोक भक्ती करतात. हो, भक्ती केली, पहिलं बाया बाजाराला जायच्या, मालकानं काम करायचं, दुसऱ्या गावाला महिला मंडळी बाजारा करता गेल्या माय. गडबड गडबड सांगणार आहे, वेळ होणार आहे आपल्याला म्हणून, हे का नाही? त्या ठिकाणी असताना काय गेल्या, एक माता माऊली तिच्यात गरोदर होती, पावसाळ्याचे दिवस होते, पलीकडच्या गावात गेल्या, बाकीच्या बाया निघून आल्या. ती गरोदर माऊली होती, तिला बाजार करता वेळ लागला, उशीर झाला, दिवस मावळा आला, बाकीच्या बाया निघून आल्या. आपली जशी पूर्णा नदी आहे, तशी नदी आडवी होती आणि मध्ये धो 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 पाऊस पडला, पूर्णा नदी असताना काय भरून वाहू लागले. बाईला संकट पडलं, संकट पडले भारी. हरितो आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. बाई कथा ऐकणार होती, पोथी ऐकणार होती, कथा ऐकायला पाहिजे. मी बाबा सांगून गेलो, कीर्तनाचे नि नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले, पाप नाहीसं करते, एवढी शक्ती असताना काय कथेमध्ये आहे, तिनं ऐकलं होतं. देवाला शरण गेलो की देव असताना एका पाठीराखा होतो. पण बाईची बुद्धी असते की नाही, तिने विचार केला, कोण्या देवाची भक्ती करू, कोण्या देवाचे शरण जाऊ. तिला चटकन सटवाईचं लक्ष आलं बाबा. अहो माऊली, सटवाई असताना का शरण गेली, म्हणजे सटवाई माय, वंदिन तुझे पाय, मला जाण्याकरता रस्ता दे. आपली भक्ती कशी आहे हे सांगायलो, तशी त्या लोकांची भक्ती नव्हती, म्हणून रामाच्या सानिध्यामध्ये गेले. असो, सटवाई म्हणली मी प्रसन्न होते, पण देशील काय? एक नाही, देव घेसी तेव्हा देसी, ऐसा अससी उदार. सटवाई प्रसन्न झाली, म्हणली काय पाहिजे बा? हे नाही, ती म्हणली काही नाही, मला जाण्याकरता रस्ता द्या, मी या ठिकाणी अडकले. म्हणजे तुला जाण्याकरता रस्ता देते, पण मला काय देशील त्याच्या बदल्यात? हा, ती म्हणली सोन्याचं टोपलं, तडफडा मडफडा, सुटकी मुटकीचा मांडव आणि सहा पायाचं जनावर. हे नाही, ह्या एवढ्या गोष्टी असतात का तुला देईल. सटवाई खुश झाली महाराज. हा, सटवाई म्हणली, मी लय पाहिलं, चार खुराचं पाहिलं, आठ खुराचं पाहिलं, पण सहा खुराचं अजून पाहिलं नाही. मला आता मांडव फिंडव समजे होतील, ते सांगत बी नाही. हे नाही, असो, तिला आपण प्रसन्न व्हावं आणि आपल्या सुद्धा इच्छा पूर्ण होतील आणि माता माऊलीच्या सुद्धा इच्छा पूर्ण होतील, असा विचार केला. बाई योगा योगानं 9 महिने 9 दिवसाच्या नंतर बाळंतीण झाली. आता बाळंतीण नाही, आता डिलिव्हरी. असो, तिकडे आता लय लांबीत नाही. असो, बाळंतीण असताना एका झाली आणि 12व्या दिवशी नाव ठेवायला अशा माता भगिनी जमल्या ना, अशा बाया घरी आल्या. काय नाव ठेवायचं ग सकू, काय नाव ठेवायचं ग शांता, हे का नाही? एक एक असताना एका विचार करू लागल्या. तेव्हा ती म्हणू लागली, 9 महिने कष्टले मी आणि नाव ठेवायचा अधिकार काय तुम्हाला? माझ्या मनावर नाव ठेवा. ती म्हणले, कारण नावाचं नाही महत्व नाही. माऊली तिथे येऊन सुंदर वर्णन करतात. उपजलिया बाळकासी नाम नये तयापासे, ठेविले आणि नामेसी होदे उठी. हे का नाही? म्हणून म्हणले, मी 9 महिने वागिलं, याचं नाव सोन्या ठेवा. तिच्या म्हणण्याप्रमाणे त्या लेकराचं नाव सोन्या ठेवलं. सोन्या चांगला टणक झाला आणि बाईनं विचार केला, बोले ते साले त्याची वंदावी पाऊले, किंवा झाड जाणीचे फुले, मानस जाणीचे बोले आणि कर्म जाणीचे केले, अशा प्रकारची अवस्था झाली. आणि नवस पूर्ण करण्याकरता बाई सटवाई मातेच्या मंदिरामध्ये गेली. हो, गेल्याच्या नंतर चार दोन फुलाट्या घेतल्या, घरून असताना काही कोऱ्याची रील घेतली आणि एका मंदिरामध्ये गेले. आणि गेल्याच्या नंतर एका सुटकीत दोन टाळे तीन रील तुराट्याच्या त्याचा मांडव केला. म्हणजे सटवाई माय, हे तो मांडव सुटकी मुटकीचा मांडव घे. एका सुटकीत मांडव केला. हो, सुटकी मुटकीचा मांडव घे, माझ्या सोन्याला सुखाचं ठेव. सटवाईने कपाळावर राहून घेतलं, बापू माझ्याकडे काय पाहिले? हो बरोबर, म्हणजे जाऊ द्या. दोन चार पण किल्ले म्हणजे आता तरफडा मरफडा पाहू. तुम्हाला माहिती आहे का कोणाला तरफडा? या म्हातारीला माहित असेल. काय माय नाही काय माहित, माय माय करीत होती. हा, तुम्हाला माहित आहे. तरफडा मरफडा केला. पहिल्या माया दोरी आटायची दोरी, हे नाही? मांडीवर दोरा आटला, दोरा सोडला की तडफड मडफड करीत तो दोरा तिकडे पलीकडे जायचा, अलीकडे येत नव्हता. लगेच दोरा आटला, दोरा सोडला, सटवाई माय तडफडा मडफडा घे आणि माझ्या सोन्याला असतं काय सुखाचं ठेव. याचा ते फसविलं म्हणली सटवाई म्हणली. हा, कशी सटवाई पावलं आपल्याला? आपली कशी भक्ती आहे, खोटी भक्ती आहे, म्हणून आपल्याला देव पावत नाही. असो, सटवाई माई म्हणली, बाकीच्या समजा गोष्टी जाऊ द्या, या चार खुराच्या जनावरांचा भर घेतलाय, हे का नाही? आठ खुराचं पाहिले, पण सहा पायाचं अजून पाहिलं नाही, हे का नाही? सहा पायाचं जनावर कोणतं झालं त्या बाईनं डिलिव्हरी झाली तेव्हापासून डोसक्याला कंगवा लावला नाही, तेल लावलं नाही, त्याला इतर नाही, त्याच्यामध्ये मोठी बचबच बचबच ते झाले, काय म्हणतात त्याला, हो उवा झाल्या उवा, लगेच खाजवलं खाजवलं, एक असताना काही काढलं आणि तिच्या बाईच्या पुढी, सटवाई बाईच्या पुढी ठेवलं. म्हणली, सटवाई माय, हे सहा पायाचं जनावर तू भर घे आणि माझ्या सोन्याला सुखाचं ठेव. हो, ही भक्ती खोटी आहे का खरी हो? अहो, सटवाईने कपाळावर हाणून घेतलं महाराज. अशी आपली भक्ती आहे, म्हणून आपल्याला देव पावत नाही. हे भक्त तसे नव्हते महाराज. हो, घे जावा थोरा हो पांडुरंगी वेळ भाऊ, अशी भक्ती त्या भक्ताची होते. तशीच भक्ती त्या ठिकाणी हनुमंतराय होते. म्हणून हा भक्ता माझी अति गहन असा श्रेष्ठ असताना काही भक्त आहे. म्हणून भक्ती थोडीच करा, पण चांगली करा, जी देवाला आवडेल ती पचेल अशी भक्ती करा. देव पावल्याशिवाय राहत नाही. चला महाराज.
घेता भरत भजन गंगा प्राण गंधावबोध राणी कोंदला परमानंद प्रेम मकरंद भरतांचा.
भरताचं भजन पाहिलं हे नाही, त्या ठिकाणी ब्रह्मानंद झाला. आनंदाचे प्रिय असतो तो ब्रह्मानंद असतो झाला. ऐसा घट्ट भजन करी उगा न राहे क्षणभरी. हे नाही, अशा प्रकारे असतं काय भजन भरताचं पाहिलं म्हणून असतं काय मी त्यांच्या प्रेमामध्ये बांधल्या गेलो. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना अन्य नाही काही, अशा प्रकारची अवस्था झाली. दादा हनुमंतराया भगवान प्रभू रामचंद्र सांगू लागले.
अवचट भरत संगी वायू लागता अंगी, अंग तो विसरलो निजांगी, स्पर्शतांगी प्रेम वायू.
अरे त्या ठिकाणी असताना काय गेलो, त्या नदीग्रामाची हवा असताना काय लागले, भरताचा असताना का प्रेम पाहिलं म्हणून असताना काय मी त्याच्यामध्ये बांधल्या गेलो रामा.
भरत प्रेम मनी भरले, संकल्प विकल्पा मुकले, चंचलत्व हरपले, निश्चल झाले प्रेम भावे.
प्रेमामुळं वायू असताना काय जंगल असताना काय मागे लागला. पाचव्या अध्यायामध्ये सुंदर वय आहे, हे का नाही? आणि आपला जे वाऱ्याचा स्वभाव काय वारावयाचा, हे का नाही? तो त्यांना विसरून गेला, हे का नाही? आणि तो असताना एका स्थिर झाला. एवढं प्रेम, एवढी भक्ती अशी असताना एका बघितली म्हणून मी त्या भक्तीमध्ये बांधल्या गेलो. आणि देवही जर आपला करायचा असाल तर भक्ती महत्वाची आहे, हे का नाही? भक्ती केली की देव असताना एका पावन होतो.
नाटवे देह भान, नाटवे कार्याची आठवण, नाटवे भरता भरत पण, मज कपिशी कपी पण नाटवे.
कसं झालं? लय मोठं असतं नाही काय सांगत नाही. मी तूपणा गेला तुरी, एकाची गोंगडी पांघरू हरी, अशी आमची अवस्था झाली. भरतपणा असतो का विसरून गेला. मी मारुती आहे हे मी असतो का विसरून गेलो. आणि त्या भजनामध्ये, त्या भक्तीमध्ये असतो का मी तल्लीन झालो, म्हणून असतो का वेळ या ठिकाणी लागला रामा.
भरते आकर्षिली व्रती, मावळली उभय स्फूर्ती, कैचा राम कैचा मारुती, उर्मिला पते स्मरे कोण.
स्मरण असतो का राहिलं नाही. देहीच विदेही भोगू दशा अशी अवस्था असताना झाली. आम्ही देह भानावर राहिलो नाही, विदेह असताना अवस्था झाली. आणि विदेह झाल्यावर मग कशाचा राम, कशाचं घर, कशाचा लक्ष्मण, कशाचा भरत, अशी असताना आमची अवस्था झाली. म्हणून असताना वेळ लागला, मला क्षमा करा अशी विनंती हनुमंत करू लागले.
ऐसा गोविलो सर्व शक्ती, मर्कट नेणे कार्य स्थिती. उशीर लागला रघुपती, क्षमा निश्चिती मज करणे.
हो, अशा प्रकारे मी नंदी ग्रामाच्या ठिकाणी त्या भक्तीमध्ये प्रेमामध्ये बांधल्या गेलो, म्हणून असताना का मला उशीर लागला, म्हणून असताना का तुम्हाला हात जोडतो, पाया पडतो. किती लिंता असो, करने को लिंता, डुबने को अभिमान. आपल्यासारख्याने एवढं जर काम केलं असतं तर पाया पडलं असतं का? अहो, छाती काढली असते. आमच्या इकडे दोन म्हणून मोंडर आणि एकच होतं डंगर, तरी छाती काढताय. म्हणून या ठिकाणी नम्र झाला होता, तेने कोंडिले अनंता, भगवंताच्या पायावर नतमस्तक झाला, मला क्षमा करा, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
म्हणून घातले लोटांगण, दृढ माता धरिले चरण, मज क्षमा करे रघुनंदन, अविवेकी हीन मर्कट.
हो, म्हणून मी बालक खाणार आहे, मी वन्य योनीमध्ये असताना काय जन्मलो. अरे कोण्या योनीमध्ये जन्मला तरी भक्तीने असताना का हातात धरले, काम असताना का पूर्णत्वालं जात योनी जन्मला मर्कट. हनुमान म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे? मी नेमता आहे, तुम्ही जाणते आहात. म्हणून असताना की मी माकड आहे, पाणी खाणार आहे, माझ्याकडून चूक झाली असं बोलले. साष्टांग दंडवत भगवंताच्या पायी असताना काय केलेलं आहे.
ऐकता कपीचे वचन, तटस्थ झाला रघुनंदन. रामी नाटवे रामपण, भरत संपूर्ण कोंदला.
हो, हा भक्तीचा महिमा आहे, हा नामाचा असताना का महिमा आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे रे मेघ श्यामा, वेद थकला झाली बोलवयाची सीमा. या हनुमंतरायाच्या मुखामधले वाक्य असताना का भरताविषयी रामानं ऐकले. राम राम पण विसरून गेला, ते भानावर राहिला नाही, अशी अवस्था रामाची झाली.
प्रेमे फुलला रघुनाथ, पुढे देखे भरत, उठोनी अलिको धावत, प्रेमा जगोत भरतांचे.
कोणत्याही गोष्टी घडून यायच्या असतील तर त्याला प्रेम असताना का महत्वाचं आहे. भगवंत रामप्रभू त्या प्रेमामध्ये असताना का भुलून गेले, समोर मारुतीराय बोलाले, त्याचाही असताना का विसर पडला आणि स्मरण असताना का भरताचं झालं. डोळे उघडले, हनुमंतराय दिसू लागले का? दिसना गेले. समोर त्या प्रेमामुळं हनुमंतरायाला भरतच असताना का दिसू लागला. अशी अवस्था रामाची झालेली आहे.
मन लागी कष्टला व्रते तपे सायासी, उग्र कर्मे आचरलासी, उपवासी मज लागी.
काय सांगा बरं काय, भरत पाहिला आणि त्या ठिकाणी कडकडून मिठी असताना मारली भरत समजून हनुमंतरायाला आणि त्या ठिकाणी राम म्हणू लागले, माझ्या करता असताना तुला खूप कष्ट केले, हे का नाही? आणि कष्टाशिवाय काहीच नाही. खरे कष्ट कोणाचे? तो बाकीचे लोक मजा मारित असते, पण शेतकऱ्याचे मुख्य कष्ट आहेत. म्हणून असताना का तुला माझ्यासाठी काय काय साधन केलं, काय काय कष्ट केले, त्याचं वर्णन करणं अशक्य आहे. असे राम हनुमंताला भरत समजून बोलू लागले.
उठी दोघे करू भोजन, सुंदर चरचे राजन, सांडे वल्कलाभरण, करी परिधान दिव्य वस्त्रे.
आता असताना या ठिकाणी दुःख गेलंय, हे का नाही? सुखात असताना या ठिकाणी सोहळे एखादी पाहायचे, म्हणून हे वल्कले नेसले, हे असताना का सोडून दे. आतापर्यंत असताना का कंदमुळं फळं खाल्ले, हे दिवस असताना काय केले? चांगल्या प्रकारे गोड भात व्हायला आहे, तडकेदार कढी व्हायली, अजून काय काय व्हायले, म्हणून असताना काय सर्व सोडून दे. असे त्या ठिकाणी भरत समजून हनुमंतराय आलं, त्या ठिकाणी राम बोलू लागले.
अभ्यंग सोडी.